लाडकी बहीण योजनेत एकशे पासष्ट कोटी रुपये अपात्र लाभार्थ्यांनी लाटले, पुरुषांसह शासकीय अधिकारी कर्मचारी महिलांचा समावेश, मंत्री आदिती तटकरेंची कबुली. राज्यातील लाडकी बहीण योजनेत तब्बल एकशे पासष्ट कोटी रुपये अपात्र लाभार्थ्यांनी लाटल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची लेखी उत्तरात कबुली दिलेली आहे. बारा हजार चारशे एकतीस पुरुषांनी पंचवीस कोटी रुपये तर सत्याहत्तर हजार अपात्र महिलांनी एकशे चाळीस कोटी तर नऊ हजार पाचशे सव्वीस शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी चौदा कोटी पन्नास लाख रुपये लाटल्याचं आदिती तटकरे यांनी माहिती देताना सांगितलं आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडून या पैशांची वसुली करून त्यांच्यावर रितसर कारवाई केली जाणार असल्याचं आदिती तटकरे यांनी उत्तर देताना म्हटलेलं आहे. तर प्रत्येक जिल्हा प्रत्येक गावात जिल्हा बँकेमार्फत लाडक्या बहिणींना एक लाख रुपयांचं बिनव्याजी कर्ज देण्याची मुख्यमंत्री यांची घोषणा कागदोपत्रीच असल्याचं समोर आलं आहे. आणि या योजनेसंदर्भात मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती, मात्र अद्यापही शासन निर्णय जारी केलेला नाही. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत लेखी उत्तरात माहिती दिलेली आहे. योजना सुरू करण्यात आली तेव्हा सरसकट महिलांनी अर्ज केले होते. सुरुवातीला या योजनेसाठी अर्ज करताना आधार क्रमांक, बँक खाते, पात्रतेची माहिती तपासण्यासाठी तांत्रिक पडताळणी केली होती. मात्र काही जिल्ह्यात डेटा व्हेरिफिकेशनसाठी त्यामध्ये गंभीर त्रुटी निर्माण झाल्याचं निदर्शनास आलं होतं. त्यामुळे अपात्र महिलांनी अर्ज करून लाभ घेतला अशी माहिती समोर आलेली आहे. सिस्टममध्ये झालेल्या चुकांमुळे पुरुषांचे अर्ज मंजूर झाले. लाभार्थ्यांची पात्रता तपासण्यासाठी असलेली तपासणी यंत्रणा त्या तांत्रिक दृष्टीने चुकीची असल्याचे निष्कर्ष समोर आलेले आहेत. सरकारने हा सर्व प्रकार डिजिटल सिस्टममधील त्रुटी आणि स्थानिक प्रशासनाकडून झालेल्या दुर्लक्षामुळे घडल्याचं नमूद केलेलं आहे. त्यानंतर या योजनेत फक्त पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी घालून दिलेल्या अटींची पुढे पूर्तता करत असताना यामध्ये शासकीय महिला कर्मचाऱ्यांनी देखील अर्ज केल्याचं समोर आलं आहे. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्याकडून या पैशांची वसुली करून त्यांच्यावर रितसर कारवाई केली जाणार असल्याचं आदिती तटकरे यांनी उत्तर देताना म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.